तर राम राम मंडळी, आत्ताच आमचा व्यायाम म्हणजे जिम थोडक्यात या ठिकाणी झालेली आहे आणि थोडं आज उशिरा जाणार आहे आम्ही सर्वजण घरला. याचं कारण असं आहे की आज आम्ही असं ठरवलं की सर्वांनी मिळून जिम स्वतः आम्ही साफ करणार आहोत. कारण जिथून आमचं काय आहे ती अस्तित्व म्हणण्यापेक्षा एक तब्येतीचा ध्यास जिथून सुरुवात होतो तिथली जागा स्वच्छता आमच्यासाठी जिम ही एक मंदिरच आहे. तुम्ही तर या ठिकाणी पाहत असाल तर सर्व आमचा जिम मित्र परिवार अतिशय उत्साहाने एकजुटीनं पेटलं रान ह्या गाण्यावर अतिशय जोरात असं साफसफाई चालू आहे. हो, तुम्ही पाहू शकता खूप असं या ठिकाणी कचरा झालेला होता. सर्वजण आमचे गोविंददादा असतील, आमचे वाडीचे सर्व मित्र असतील, जिम पार्टनर. अहो दादा, दादाचा त्याग बघा, त्याग. दादा काय चालू आहे? <laughs> कसा आहे मित्र आमचं साफसफाई चालू आहे या ठिकाणी सर्व. आज काय जिम राहत नाही वाटलेले, आज स्वच्छताच आहे या ठिकाणी. आमचे आशिफभाई ट्रेनर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज जिमचं साफसफाई चालू आहे आणि आज जिम चमक चमकणारच असं आम्हाला वाटलं आहे. हे आमच्यासाठी मंदिर मंदिरापेक्षा पवित्र ही जागा. <laughs> कारण या ठिकाणी आम्ही काय बापू खरं का नाही, कारण आरोग्य ही संपत्ती आहे आणि जिथून आमची संपत्ती आहे तिथं सर्व काही आहे म्हणण्यासारखं. आम्ही रविवारीच आम्ही पराग म्हणजे उपक्रम आम्ही राबविणार होतो, परंतु आज ठरवले की चला आज सोमवार आहे, काय होते काल आम्ही सुट्टी दिल्यामुळं त्या ठिकाणी पाहू शकता गोटेश अतिशय खाली बसून, गोटेशजी काय चालू काय काम <laughs> स्वच्छता चालू आहे. घरात पोरं जरी कशाला हात लावत नसले तर या ठिकाणी सर्वजण सर्व काही विसरून अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साफसफाई करत आहेत. तुम्ही पाहू शकता. बघा आज जिम सारे डंबेल्स तीन बाजू बाजूला लावून अतिशय आनंदामध्ये आज जिम साफ होणार आहे. गाणं ऐकत असाल तुम्ही, गाणं बी असं लावलं पोराला उत्साह यावं लागतंय काम करण्यासाठी. हा हलकं न होत आज जिम राहत नाही वाटलं साफसफाई करल्यावर, आज स्वच्छ व्हावं लागते सारा खेळ. तर मित्रांनो तुम्ही व्यायाम करा, तब्येती बनवा, आपापल्या तब्येतीची काळजी घ्या, कारण आरोग्य सर्वोत्तम धन म्हणल्यासारखं आरोग्य आहे तर सर्व काय आहे, कारण शरीर संपत्ती सर्वात श्रेष्ठ आहे. याचं कुठेतरी भान ठेवून सर्वांनी या ठिकाणी व्यायामला जावा, सुंदर असा व्यायाम करा. कशी काय असणार गावात जिम, अहो पण जिम राहू द्या, पर व्यायाम करा आणि तब्येती बनवा. चला मित्रांनो, कसा वाटला छोटासा ब्लॉग आमचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला स्वच्छतेचा नक्की सांगा. राम राम.